अरबी समुद्राच्या भागात आणि बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा क्षेत्र सक्रिय झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सध्याच्या काळात बंगालच्या उपसागरामध्ये उत्तर पश्चिम बंगालच्या आसपासच्या भागामध्ये आणि बांगलादेशच्या आसपासच्या भागामध्ये कमी दाबाचा क्षेत्र तयार झालेला आहे आणि हा कमी दाबाचा क्षेत्र ओडिसा होत, झारखंड होत समोर पुढे वाढण्याची शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्याच काळामध्ये कमी दाबाचा पट्टा या कमी दाबाच्या क्षेत्रापासून बंगालच्या उपसागराचा कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत तयार होणार आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये याचा परिणाम स्वरूपात विदर्भातील पूर्वी भागामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. काही भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस विदर्भाच्या भागामध्ये 1 जुलैपासून आपल्याला पाहायला भेटू शकते. त्याच काळामध्ये कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा येणाऱ्या दिवसामध्ये आता पाऊस आणखी वाढण्याची शक्यता दिसत आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाचा प्रमाण कमी होणार आहे अशी शक्यता येणाऱ्या दिवसासाठी आपल्याला दिसत आहे. तुम्ही पाहू शकता बंगालच्या उपसागरामध्ये सध्या ढगांची वाटचाल वाढलेली आहे आणि या भागामध्ये सध्या कमी दाबाचा क्षेत्र तयार झालेला आहे. आपण पाहू शकता विशाखापट्टणमपासून तर पश्चिम बंगालच्या आसपासच्या भागापर्यंत मोठं पावसाचं वातावरण बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेलं आहे आणि याचा परिणाम स्वरूपात आजपासूनच विदर्भामध्ये काही भागामध्ये पाऊस पाहायला भेटणार आहे आणि 1, 2 आणि 3 जुलैला विदर्भातील पूर्वी भागामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. काही भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. काही भागामध्ये ट्रिपल डिजिटमध्ये सुद्धा पावसाचा आकडा जाऊ शकते अशी शक्यता येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला दिसत आहे. कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा याचे परिणाम स्वरूपात आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे अशी शक्यता आता येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला आपल्या राज्यामध्ये दिसणार आहे. मित्रांनो, जर आपण वारे बघितले तर आपण पाहू शकता सध्या वाऱ्याची दिशा आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक भागामध्ये अरबी समुद्राकडून वाढलेली आहे आणि आपण पाहू शकता सध्या या भागामध्ये चक्राकार वारे हे आपल्याला इथे सक्रिय झालेले दिसतोय आणि यामुळेच आपल्याला इथे कमी दाबाचा क्षेत्र तयार होताना दिसलेलं आहे. आपण जर पावसाची स्थितीचा अंदाजा तुम्हाला दिला तर आपण पाहू शकता आपल्या राज्यामध्ये आज दिवसभरात विदर्भामध्ये काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत काही भागामध्ये जोरदार पावसाची सरीसुद्धा पाहायला भेटू शकतात. नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या भागामध्ये आज पावसाच्या सरी पाहायला भेटू शकतात. अमरावती, वाशिम, इकडे अकोला, बुलढाणामध्ये सुद्धा पाऊस पडू शकते अशी शक्यता आहे. दक्षिण पश्चिममध्ये रत्नागिरी, सातारा आणि सांगलीच्या आसपास सुद्धा पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरासाठी आपल्याला इथून पुढे दिसत आहे. मालेगाव, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक या भागामध्ये पुढच्या 24 तासांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे अशी शक्यता आज दिवसभरासाठी आपल्याला दिसत आहे. आपण पुढे वाढलं आणि 1 तारखेचा दरम्यानची स्थिती तुम्हाला दाखवली तर आपण पाहू शकता पूर्वी विदर्भाच्या भागावर जोरदार पावसाचे ढग आपल्याला सक्रिय पाहायला भेटू शकतात असं आपल्याला ECMFWFचा मॉडेल दाखवत आहे. आपण पाहू शकता विदर्भामध्ये मुसळधार पाऊस होण्यासाठी अनुकूल परिस्थिती 1 तारखेला बनणार आहे आणि अनेक भागामध्ये खास करून अमरावती, नागपूर, वर्धा, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता आहे आणि काही भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 1 तारखेपासून पाहायला भेटू शकते अशी शक्यता इथे पुढे निर्माण होत आहे. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये पावसाचा जोर कमी असणार आहे. या भागामध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचे पाऊस पाहायला भेटू शकते आपल्याला अशी शक्यता येणाऱ्या 1 तारखेपासून असणार आहे. त्यानंतर 2 तारखेला पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा पाऊस वाढणार आहे आणि पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये सुद्धा पाऊस वाढण्याची शक्यता निर्माण होत आहे. काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस तर काही भागामध्ये ट्रिपल डिजिट सारखा पाऊस, ट्रिपल डिजिटमध्ये पावसाची नोंद होऊ शकते अशी शक्यता इथे पुढे निर्माण होताना दिसत आहे आपल्याला. मित्रांनो, आज दिवसभराचा जर तुम्हाला हवामान अंदाज मी दिला तर पुढच्या 24 तासांमध्ये राज्यात काही ठिकाणी आज पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. यामध्ये विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली, इकडे भंडारा आणि गोंदिया या भागामध्ये आज काही ठिकाणी काही वेळासाठी मध्यम पावसाची सरीसुद्धा पाहायला भेटू शकता. त्याच काळामध्ये अकोला, बुलढाणा, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा या भागामध्ये सुद्धा पुढच्या 24 तासांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचे सरी पाहायला भेटू शकतात. नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर आणि धाराशिव या भागामध्ये पुढच्या 24 तासांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचे सरी पाहायला भेटू शकतात. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरच्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. जळगाव, नंदुरबार, धुळे या भागामध्ये तुरळक ठिकाणी मध्यम पावसाची सरी पाहायला भेटू शकतात पुढच्या 24 तासांमध्ये. नाशिकचा घाटमाथ्याच्या भागामध्ये खास करून जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढच्या 24 तासांमध्ये सक्रिय असणार आहे. पुण्याचा घाटमाथ्याचा भाग, सातारा, कोल्हापूरचा घाटमाथ्याच्या भागामध्ये मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि इकडे पालघरपर्यंत अनेक भागामध्ये मुसळधार पाऊस पुढच्या 24 तासांमध्ये सक्रियच राहणार आहे अशी शक्यता पुढच्या 24 तासांसाठी आपल्याला दिसत आहे. जर आपण स्कायमेटचा 1 तारखेचा मॉडेल बघितला तर आपण पाहू शकता 1 तारखेला आपल्या विदर्भामध्ये खास करून पूर्वी भागात पावसाला सुरुवात होणार आहे. काही भागामध्ये पूर्वी भागात 1 तारखेपासूनच जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. खास करून नागपूर, इकडे भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळच्या भागामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे 1 तारखेपासून आणि या भागामध्ये पाऊस जोरदार स्वरूपाचा बरसण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीमध्ये मुसळधार पाऊस इथे आपल्याला येणाऱ्या 1 तारखेला पाहायला भेटू शकते. 2 तारखेला सुद्धा पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळपर्यंत काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा 2 तारखेला मुसळधार पाऊस पडणार आहे असं स्कायमेट द्वारा प्रकाशित मॉडेलमध्ये वर्तवण्यात आलेलं आहे.
3 तारखेला सुद्धा पूर्वी विदर्भामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, अमरावतीपर्यंत मुसळधार पाऊस काही भागामध्ये पाहायला भेटू शकते. कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. 4 तारखेला सुद्धा पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ आणि इकडे जर आपण संपूर्ण भाग बघितला तर या भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस अनेक भागामध्ये आपल्याला पाहायला 4 तारखेला भेटू शकते. तसंच कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आपल्याला इथून पुढे दिसत आहे. मित्रांनो, पुढच्या 24 तासांचा संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज जर की मी तुम्हाला दिला तर पुढच्या 24 तासांमध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ या भागामध्ये काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पाहायला भेटू शकते. हलका मध्यम पाऊस पुढच्या 24 तासांमध्ये. तशी परिस्थिती सध्या बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिममध्ये सुद्धा दिसू शकते. एक दोन ठिकाणी हलक्या तर मध्यम पावसाच्या सरी पुढच्या 24 तासांमध्ये या भागात पाहायला भेटू शकतात. तसंच आपण नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिकचा भाग बघितला तर तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकते या भागामध्ये. तसंच जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव आणि इकडे लातूर, बीड या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस आपल्याला एक दोन तालुक्यांमध्ये पाहायला भेटू शकते. खूप मोठ्या पावसाची शक्यता या भागामध्ये दिसत नाही आहे. सोलापूर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलका मध्यम पाऊस आज पाहायला आपल्याला भेटू शकते. सातारा, सांगली आणि कोल्हापूरमध्ये खास करून शक्यता जास्त आहे. सोलापूरमध्ये पावसाची शक्यता कमी आहे. त्याच काळामध्ये कोकण किनारपट्टीमध्ये पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि इकडे मुंबईच्या भागामध्ये पुढच्या 24 तासांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसणार आहे. घाटमाथ्याच्या भागामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता पुढच्या 24 तासांमध्ये सक्रिय असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा. नक्कीच तुम्हाला येणाऱ्या 1 तारखेपासून विदर्भातील कोणत्या भागामध्ये पाऊस सक्रिय असणार आहे, कुठल्या भागामध्ये शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे, तर या संदर्भातला अपडेट आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. हवामान केंद्राकडून प्रत्येक अपडेट या चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.